स्वतः शिवाजी महाराजांना सात भाषा येत होत्या. इतकंच काय, आपण संभाजी महाराजांपर्यंत जाऊया, त्यांना तर सतरा भाषा येत होत्या. त्यांनी हिंदी भाषेमध्ये भेदनायिका आणि नखशिखांत असे दोन ग्रंथ निर्माण केले. विरोध करावा असं कोणी कृपया करू नये. सतरा जून दोन हजार पंचवीसचा अधिकृत शासन निर्णय आहे, तो जी आरची कॉपी माझ्याकडे आहे. कुठेही मराठी भाषेवर अन्याय होईल असं श सरकारने केलेलं नाही. उलट हिंदी भाषा ही महाराष्ट्राच्या बाहेर पण बोलल्या जाते. हिंदी भाषा मोठ्या प्रमाणात मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये, नागपूरसारख्या मोठ्या शहरांमध्ये बोलली जाते. किंवा आता आपल्याला इंग्रजी येत नसेल आणि केरळ राज्यात आपण जर गेलो तर तिथं पण हिंदी आणि इंग्लिश या दोन भाषा चालतात, कारण हिंदी शेवटी ही आपली राष्ट्रभाषा आहे. आता शासन निर्णयामध्ये काय लिहिलं आहे की हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल आणि पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील. आणि पुढं असं लिहिलं आहे, सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असेल. ही मराठी भाषेची मराठी भाषेला कुठेही धक्का लागणार नाही आणि इतर भाषेचा सुद्धा सन्मान होणार. आता तिसरी भाषा काही लोकांना जर आता कोकणी शिकायची आहे, पण शाळेत वीस विद्यार्थी आहेत, तर त्यांना कोकणी सुद्धा शिकता येईल ऑनलाईन पद्धतीने. त्याची अध्यापनाची व्यवस्था हे स्वतः सरकार करणार आहे. कोणाला जर संस्कृत शिकायची असेल पण कंपल्सरी वीस विद्यार्थी असतील, तर शासन निर्णय एकदा वाचा तशा पद्धतीने. आणि आजच्या पिढीनं सर्व भाषा अभ्यासल्या पाहिजे ना. आपण ज्यावेळेस सोयीचं राजकारण आपलं करतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, संभाजी महाराजांचं नाव घेतो, सावित्रीबाई फुलेंचं नाव घेतो. स्वतः शिवाजी महाराजांना सात भाषा येत होत्या. स्वतः शहाजी राजांनी मराठीसोबतच कन्नड भाषेचा अभ्यास केला होता. त्यांचे म्हणजे कन्नड भाषा असेल, हिंदी भाषा असेल, ब्रजभाषा असेल. इतकंच नाही, शिवाजी महाराजांची स्तुती करणारं पहिलं काव्य हे कवी भूषणनी लिहिलेलं आहे, इंद्रजिमी जंबपर, हे हिंदीमध्ये काव्य आहे. छत्रसाल बुंदेला आला होता, तो हिंदी भाषिक होता. इतकंच काय, आपण संभाजी महाराजांपर्यंत जाऊया, त्यांना तर सतरा भाषा येत होत्या. त्यांनी हिंदी भाषेमध्ये भेदनायिका आणि नखशिखांत असे दोन ग्रंथ निर्माण केले. सावित्रीमाई फुलेंनी तर आणखी एक पाऊल पुढे टाकून सांगितलं का इंग्रजी माऊली, इंग्रजी साऊली, इंग्रजी वैखरी बहुजनाची, इंग्रजी शिकूनी जाती भेद मुळा आणि भटा भारुडा गाडून या, हे सावित्रीबाई फुलेंनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं महात्मा फुले हिंदी, मोळी, बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक भाषेवर प्रभुत्व आहे, महात्मा फुलेंचं अनेक भाषेवर प्रभुत्व आहे. शिवाजी महाराजांना सात भाषा येत होत्या, शंभूराजांना सतरा भाषा येत होत्या, शहाजी महाराज अनेक भाषेचे जाणकार होते, जिजाऊसाहेब अनेक भाषेचे जाणकार होत्या, अहिल्याबाई होळकरांना अनेक भाषा येत होत्या. ह्या आपल्या महापुरुषांनी मराठी हा आपला प्राण आहे, मराठी आपला श्वास आहे, मराठी भाषेच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर भाषा शिकल्या पाहिजे हे जर महापुरुषांनी सांगितलं असेल आणि आत्ताच्या पिढीला जर बाहेर देशात जायचं असेल, आता आम्ही लंडन अभ्यास दौऱ्यावर गेलो होतो शासनाच्या, तिथे इंग्रजी आणि ती पण वेगळ्या टेक्नॉलॉजीची इंग्रजी. अनेक जिल्हा परिषदच्या शाळेची मुलं आता जापानीज भाषा शिकायला लागलेली आहेत. जर तुम्हाला जागतिक व्हायचं असेल तर सर्व भाषा आल्याच पाहिजे. पण आता काहीतरी विरोधासाठी विरोध करायचा आणि विरोध करणाऱ्यांना आम्हाला सांगावं असं वाटतं की मराठी भाषेकरता तुम्ही लढा लढता, ठीक आहे, आम्ही मराठी भाषिक म्हणून तुमचा एक सन्मान करतो. मराठी मराठी लोकांचे किती खाद्यपदार्थ स्टॉलवर उपलब्ध आहेत जरा एकदा विचार करा. कुठल्याही हॉटेलमध्ये जा, तुम्हाला भेटतं इडली, तुम्हाला भेटतं डोसा, तुम्हाला भेटतो मेदूवडा. ही सगळे खाद्यपदार्थ हे तर पाश्चिमात्य आहेत, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचे, साऊथ इंडियन. आपला उपमा कुठं गायब झाला? उकळपेंडी भेटत होती, चना पोहे भेटत होते. मराठी माणसाचे स्टॉल पण आज मुंबईमध्ये कुठं दिसत नाहीत. त्याकरता मराठी माणूस जग, आता मराठी माणसाने एखादा छोटा स्टॉल लावला त्याच्या बाजूलाच तुम्हाला साऊथ इंडियनचे स्टॉल दिसतात. आपल्या मराठी माणसाचं दैवत शिर्डीचे साईबाबा, या शिर्डीमध्ये नव्वद टक्के व्यापारी हे साऊथ इंडियन आहेत. याचा अर्थ मराठी माणूस त्यांना त्यांच्या साऊथ इंडियनमध्ये जाऊन तसा तसा नाश्ता करतो, पण मराठी माणसाचा नाश्ता कुठं अवेलेबल आहे? त्याच्यामुळे काहीतरी समोर आपल्या डोळ्याच्या राजकारण आहे आणि मराठीचा मुद्दा पुढे करून काहीतरी वादविवाद घालायचा हे असं करून सरकारना बदनाम करण्याचा कृपया कोणी प्रयत्न करू नये. माझ्याकडे शासनाची जी आर सी अधिकृत कॉपी आहे, त्यामध्ये महाराष्ट्र शासनानं स्पष्ट म्हटलेलं आहे की सर्वसामान्यांच्या म्हणजे सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असेल. हिंदी भाषा हा तृतीय ऑप्शन आहे, तिसरी भाषा हिंदी असेल, म्हणजे इंग्रजी मराठी आता कंपल्सरी. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर कोणाला ऐच्छिक विषय घ्यायचा असेल, कोणाला कोंकणी शिकायची असेल, कोणाला संस्कृत शिकायची असेल, कोणाला कन्नड शिकायची असेल, कोणाला पाली भाषा शिकायची असेल, तसे जर वीस विद्यार्थी तिथे उपलब्ध असले तर तशी सुद्धा सोय हे राज्य सरकार करून देणार. एवढा स्पष्ट जी आर असताना काहीतरी आंदोलनं होतील आणि महाराष्ट्राचं वातावरण खराब होईल असं कृपा करून करू नका. आम्ही पण मराठी भाषिक आहोत, पण मराठी भाषेसोबत इतर भाषेचा सुद्धा सन्मान करावा हे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण अंगीकारणारे आम्ही मराठी भाषिक आहोत.
असं आहे की आधी आपण अनिवार्य केली होती, काल जो जी आर काढला त्यात अनिवार्यता काढून टाकली आहे. आता आपण असं म्हटलेलं आहे की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं, ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात, त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचे शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकलेली आहे. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल.
त्याकरता वीस विद्यार्थी असले तर शिक्षक देखील दिला जाईल, ऑनलाईन पद्धतीनं देखील ट्रेनिंग दिलं जाईल. त्यामुळे आज जो बदल आपण केलेला आहे तो तिसऱ्या भाषेमध्ये हिंदीची अनिवार्यता काढण्याचा आणि कुठलीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय आपण विद्यार्थ्यांना दिलेला आहे.
Gujarat Council of Educational Research and Training, Gandhinagar, हं? एक गुजरातची वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवरती पहिलीपासून त्यांनी गुजराती, गणित आणि इंग्रजी अशा तीन भाषा ठेवल्या, म्हणजे तीन गोष्टी ठेवल्या. मग जर गुजरातमध्ये पण नाहीये तर तुम्ही महाराष्ट्रात का लादतात? महाराष्ट्राचं हे हिंदीकरण करण्याचा भाषा बघा, भाषा कुठची चांगली असते, उत्तम भाषा असते. एक भाषा घडवण्यासाठी, उभी करण्यासाठी कित्येक पिढ्या खर्ची होतात, हजारो वर्ष लागतात. जशी गुजराती भाषा आहे, जशी मराठी भाषा आहे, जशी तमिळ भाषा आहे, प्रत्येक भाषा ही उत्तम भाषा असते. म्हणजे हिंदी भाषा देखील एक उत्तम सुंदर भाषा आहे, परंतु ती त्या एका राज्याची भाषा आहे, ती काही राष्ट्रीय भाषा नव्हे. तुम्ही आमच्या राज्यावरती तिसरी भाषा लादण्याचा का प्रयत्न करता आणि तेही त्या कोवळ्या मुलांवरती, जे आतापर्यंत शैक्षणिक धोरण होतं की सहावीपासूनचा तुम्हाला ऑप्शनल तुम्हाला भाषा कुठची घ्यायची असेल ते, आणि उद्या तुम्ही आज तुम्ही कॉलेजमध्ये पण असतात, ऑप्शनल भाषा असते, फ्रेंच असते, जर्मन असते, त्यांना त्याला जी पाहिजे ती भाषा तो घेईल आणि आयुष्यात पुढे जाईल. तुम्ही हे का लादता आहात आणि कशासाठी लादतात, ह्याच्या मागचं काय कारण आहे? मला असं वाटतं की तुम्ही पत्रकार म्हणून सरकारने ही गोष्ट विचारली पाहिजे. माझी आजची पत्रकार परिषद ही महाराष्ट्रासाठीची आहे, मराठी बांधवांसाठी, भगिनींसाठी आणि मातांसाठीची आहे, महाराष्ट्रातल्या शिक्षकांसाठीची आहे, महाराष्ट्रातल्या जेवढे पालक आहेत त्यांच्यासाठीची आहे, मुलांसाठीची आहे की ही सक्ती आपण लादून घेणार आहोत का महाराष्ट्रावरती?